Udhav Thackeray यांना हिणवून त्यांची लायकी काढणाऱ्या शिंदे गटामध्ये गेलेल्या आमदाराचा Udhav Thackeray यांनी केला आहे बरोबर करेक्ट कार्यक्रम. नेमकं हे प्रकरण काय आहे? शिंदे गटामध्ये गेलेल्या पाचोऱ्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी Udhav Thackeray यांची लायकी काढली. Udhav Thackeray यांना कधी सरपंचाचा सुद्धा अनुभव नाही. सरपंच पदाची निवडणूक सुद्धा Udhav Thackeray यांनी कधी लढवलेली नाही. असे Udhav Thackeray हे एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करतात, त्यांना Udhav Thackeray यांच्यावर टीका करण्याचा कुठलाही अधिकार नाही. अशा प्रकारची टीका किशोरआप्पा पाटील यांनी Udhav Thackeray यांच्यावर केली होती. पाचोऱ्यामध्ये Udhav Thackeray हे जर स्वतः उभे राहिले तरी मी त्यांना किमान पन्नास हजाराच्या फरकानं पाडेन असा दावा देखील किशोरआप्पा पाटील यांनी केला आहे. Udhav Thackeray यांनी या किशोरआप्पा पाटील आमदाराचा आता पुरता बंदोबस्त करून टाकला आहे. पाचोऱ्यामध्ये मागच्या वेळेस जेमतेम दोन तीन हजार मतांनी निवडून आलेल्या किशोरआप्पा पाटील यांचा बंदोबस्त करण्यासाठी Udhav Thackeray यांनी त्यांचीच बहीण असणाऱ्या वैशालीताई सूर्यवंशी यांना आठ दिवसापूर्वी मातोश्री येथं बोलावलं होतं. त्या ठिकाणी नेमकी कोणती चर्चा झाली होती हे आता पुढे येत आहे. Udhav Thackeray यांनी सांगितलंय की महाविकास आघाडीची जागा वाटपाची बोलणी अजून सुरू नाही, पण काही जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी आपलाच उमेदवार राहणार आहे. या जागेपैकी एक म्हणजे पाचोरा विधानसभा असणार आहे आणि पाचोऱ्यामध्ये आघाडी हो नाही हो किंवा काहीही असो, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून वैशालीताई सूर्यवंशी या तुम्हीच असणार आहात. त्यामुळं तुम्ही तुमच्या भावाविरुद्ध उभा राहणार आहात की नाही हे स्पष्ट करा. त्यावेळेस वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी गेले वर्षभर पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय आणि कुठल्याही परिस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा झेंडा यावर रोवण्यासाठी आपण विधानसभा लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळं आता वैशालीताई सूर्यवंशी या पाचोरा विधानसभेमध्ये किशोरआप्पा पाटील यांच्या विरोधामध्ये मैदानात उतरणार आहेत. आणि वैशिष्ट्याची गोष्ट ही आहे की मागच्या लोकसभा निवडणुकीवेळी याच पाचोऱ्यामधून भाजपच्या उमेदवाराला अतिशय कमी मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळेच या मतदारसंघातून आता Udhav Thackeray गटाचा आमदार निवडून येणार हे आता जवळपास स्पष्ट झालंय.